मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मृणाल दुसानीस हिचं छोट्या पडद्यावर पुनरागमन होणार आहे. स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेत मृणाल दुसानीस झळकणार असल्याचं दिसतंय. तर मृणालच्या नव्या मालिकेची घोषणा एक सप्टेंबरला स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमात होण्याची शक्यता आहे. स्टार प्रवाहच्या या नव्या मालिकेत मृणाल व्यतिरिक्त कोण कोण झळकणार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या मालिकेमध्ये ठिपक्यांची रांगोळीमधून घराघरात पोचलेले अप्पू म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर ही सुद्धा नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. यासोबतच भाग्य दिले तू मला या मालिकेतील विवेक सांगळे हा सुद्धा स्टार प्रवाहच्या या नव्या मालिकेतून पुनरागमन करणार आहे. देवयानी या मालिकेत एक्याच्या भूमिकेत तो झळकला होता. तसंच काही महिन्यापूर्वीच निरोप घेतलेल्या पिंकीचा विजय असो या मालिकेतील अभिनेता विजय आंदळकर हा सुद्धा या नव्या मालिकेत झळकणार आहे. तर कलर्स वाहिनीवरील काव्यांजली या मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी आता स्टार प्रवाहच्या परिवारात सामील होणार आहे. मृणालच्या या नव्या मालिकेत कश्मीरा पाहायला मिळेल. याशिवाय रंग माझा वेगळा या मालिकेतील मोठी कार्तिकी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने सुद्धा कार्तिकाची भूमिका उत्तमरित्या साकारली होती. आता ही सुद्धा या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. दरम्यान मृणालच्या या नव्या मालिकेव्यतिरिक्त आणखी एक नवीन मालिका स्टार प्रवाहावर दाखल होत आहे. या मालिकेची घोषणा देखील एक सप्टेंबरला स्टार प्रवाहच्या गणेश उत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमात होणार आहे. तर मृणालच्या या नव्या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.